बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. काल देवेंद्र फडणवीसांचं वरळीच्या डोममध्ये ठोकलेलं 28 मिनिटांचं भाषण माझ्या ऐकिवात आलं. त्यातले 2-3 प्रसंग मला तुम्हा सर्वांसमोर घेऊन यावेसे वाटतात, कारण जाणीवपूर्वक ह्या देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या बगलबच्चांच्या टीममध्ये आता हा प्रयत्न सुरू झालेला आहे यानं त्या प्रकारे शिवसेनेला, शिवसेनेच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा. त्या अमित साटमकडे मी लक्ष देणार नाही, त्याच्यासाठी खरं तर माझ्याकडे वेगळे शब्द होते, पण सध्या मी अमित साटमवर बोलत नाही. काय म्हणे शिवसेना ठाकरे ब्रँड हा सत्तेत आला तर काय म्हणे मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड आणि मुंबईमध्ये एखादा खान महापौर होईल म्हणे. ज्यांनी ज्यांनी गुजरात्यांना मुंबईचा पालकमंत्री बनवला, मुंबईतले सर्वाधिक खासदार गुजराती निवडून आणले, मुंबईतले सर्वाधिक यांच्या 84 पैकी 43 नगरसेवक गुजराती निवडून आणले, मारवाडी समाजातले निवडून आणले, त्यांनी आम्हाला सांगू नये कुणाला काय बनवायचं आणि कुणाला काय बनवायचं. यांनी सर्वप्रथम हे सांगावं, आज जर ह्यांचा महापौर समजा बसत असेल तर तो मराठी बसणार आहे का? आम्ही छाती ठोकपणे सांगू शकतो मुंबईचा महापौर हा मराठी बसेल. तुम्ही सांगणार आहात का? सोडून द्यावं ह्या सगळ्या गमजा. तो साटम वगैरे जो कोणी असेल, यांचा कोणी मुंबईचा नवनिर्वाचित अध्यक्ष याने सांगितलं की आता शिवसेना सत्तेत आल्यानंतर, ठाकरे सत्तेत आल्यानंतर याव घडेल त्या ही असते, हा असतो प्रपोगेंडा, हा हे असतं नरेटिव्ह, हे असं सेट केलं जातं आणि तुमच्या माथ्यावर मारलं जातं, शिवसेना सत्तेत आल्यावर असं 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 असं. सोडून द्या, या असत्या माणसांकडे आपण लक्ष घालूयात नको. मला देवेंद्र फडणवीसांच्या 2 ते 3 मुद्द्यांना इथे हात घालायचं. त्यांनी जाणीवपूर्वक एका विषयाला सुरुवात केली की कशा प्रकारे मागच्या वेळेस आमचे नगरसेवक जवळपास तंतोतंत असताना, म्हणजे शिवसेनेच्या बरोबरीने असताना, आपले 84 आले होते, यांचे 82 आले होते, एवढे बरोबर असताना आम्ही महापौर पद सोडलं. केवढा मोठा तो त्याग. यांना माहित नव्हतं कदाचित की राज्यामध्ये सत्तेमध्ये शिवसेनेच्या तुम्ही आधारावर सत्तेत बसला होतात. राज्यामध्ये शिवसेनेला उपमुख्यमंत्री पदही न देता, म्हणजे 14 ते 19 दरम्यानची सत्ता मी तुम्हाला सांगतोय, शिवसेनेला उपमुख्यमंत्री पदही न देता शिवसेनेच्या आधारावर 5 वर्ष हेच देवेंद्र फडणवीस तिथे मुख्यमंत्री म्हणून बसले होते. त्यांनी हा जो त्याग केलाय ना, हे जे म्हणतात आम्ही त्याग केला त्याग, तो त्याग स्वतःच्या मुख्यमंत्री पदाला टिकवण्यासाठी केला होता. हे सांगू नका आम्हाला आणि जनतेमध्ये चुकीचे विचार पसरवू नका. आता येतो महत्वाच्या विषयावर. हे म्हणतात आमचं ठरलं होतं आणि 2019ला ज्यावेळेस निवडणुका झाल्या, निकाल लागले आणि त्यानंतर मात्र ह्यांनी ते काय गाणं गाऊन दाखवलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. हा यार, हा असला बेवफा यार, ज्यावेळेस जे ठरलं होतं ते ठरलेलं शब्दांवरून पलटी मारण्याची या भाजपाची सवय कायम कायम, हा भाजप कायम पलट्याच मारत आलेला आहे. तुम्हाला या देवेंद्र फडणवीसांचा एक व्हिडिओ दाखवतो, स्वतःचा, यांच्या स्वतःचा. सर्वप्रथम हा व्हिडिओ बघा, काल यांनी कसं गाणं गाऊन दाखवलं, कशा प्रकारे सांगायचा प्रयत्न केला, कसं आम्हाला फसवलं. जरा देवेंद्र फडणवीसांचा हा व्हिडिओ पहा, त्यानंतर यांचे स्वतःचेच 2019चे शब्द मी तुम्हाला पुन्हा ऐकवतो, पहा.
हाती असलेला महापौर हा आपण शिवसेनेला, म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेला, उद्धवजींच्या शिवसेनेला त्यावेळी देऊन टाकला. आपण तर मन मोठं दाखवलं, आपल्याला वाटलं मित्राकरता कधी बलिदानही करावं लागतं, ते आपण केलं. पण 2019 आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाणं म्हणावं लागलं, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का.
काय म्हणाले देवेंद्र फडणवीस? म्हणतात दगा दिला आम्हाला 2019ला दगा. मग आता तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा पाहावा लागेल, ज्या व्हिडिओमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस, बाजूला अमित शहा बसलेले आहेत आणि उद्धव साहेब बसलेले आहेत, तिथे स्वतः म्हणतायत की ज्यावेळेस आता 2019 नंतर सत्ता येईल त्यावेळेस सर्व गोष्टींमध्ये समानता असेल, पदांमध्ये, अधिकारांमध्ये, सगळ्यांमध्ये समसमानता असेल. आणि त्याच सोबत मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवणार, दोन व्हिडिओ मी तुम्हाला एकूण दाखवतो ज्यात स्वतः उद्धव साहेब आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना संबोधताना मातोश्रीच्या बाहेर, ज्यावेळेस तुम्हाला माहिती असावं 14ला युती तुटली होती, 19ला ज्यावेळेस पुन्हा युती झाली त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्ट करून घेतल्या होत्या गोष्टी आणि बाहेर येऊन, मातोश्रीच्या बाहेर येऊन ज्यावेळेस शिवसैनिक इथे सारे पदाधिकारी उभे होते त्यांना सर्वांना संबोधित करताना सांगितलं, या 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 अटी मी भारतीय जनता पक्षासमोर ठेवल्या तरच मात्र युती होईल. हे इतकं स्पष्ट असताना ह्यांनी दगा दिला आणि आता म्हणले आम्ही काहीच देऊ शकत नाही, पूर्णतः मुख्यमंत्री पद हे आमचंच राहील. मग मला सांगायचं दगा कुणी दिला? जरा हा व्हिडिओ पहा.
सरकार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावं आणि देशहिताचे निर्णय त्या माध्यमातून व्हावे अशा एका व्यापक हितातून हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आता जी काही युती झालेली आहे त्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला आहे की लोकसभेकरता या ठिकाणी शिवसेना 23 जागा लढेल आणि भारतीय जनता पार्टी 25 जागा लढेल. विधानसभेच्या संदर्भातला आमचा निर्णय असा झालेला आहे की आमचे जे मित्र आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या जागा निश्चित करू आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या अर्ध्या अर्ध्या जागा शिवसेना आणि भाजप या ठिकाणी लढेल. आणि गेल्या 5 वर्षात आम्ही जे काही काम केलेलं आहे, आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा आम्हाला निवडून देईल. त्यामुळे पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे. आणि त्या दृष्टीनं ज्या पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील, त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील, हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
सर्व बाबतीत समसमानता, पदांमध्ये, अधिकारांमध्ये, अधिकारांचं वाटप करताना. आणि मग सकाळचा तो शपथविधी अजितदादा पवारांबरोबर. यांनी सांगावं आम्हाला दगा कोणी दिला. उद्धव साहेबांचा सुद्धा हा व्हिडिओ पहा, स्वतः स्पष्टपणे उद्धव साहेब पदाधिकाऱ्यांना म्हणतायत, बघा सर्व गोष्टींमध्ये समसमानता आणलेली आहे, पदांमध्ये, अधिकारांमध्ये. सत्ता कुणाचे किती आमदार, कुणाचे किती आमदार हा प्रश्न नाही, जे काही असेल ते समसमान असेल, हे स्पष्टपणे उद्धव साहेब म्हणाले. जरा हा व्हिडिओ पहा.
युतीची 25 वर्षाची अधिक सत्ता होती नव्हती, पण सुखाची होती, कारण आपल्यामध्ये तशी काही खेचाताणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं काल जो आपण काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण लोकसभेच्या 22 जागा लढत होतो, त्याच्यात आणखीन एक वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे मुद्दे आपण उचलले होते त्याचा निकाल आपण लावलेला आहे. मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, राहणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो हो सर, मोठा भाऊ.
काय
नाही, मोठा भाऊ.
नाही, नुसतं समान जागा नाही, समान जागा,
हा? नाही.
समान जागा आणि जबाबदाऱ्यांचा अधिकाराचा समान वाटप.
अरे वाटप.
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी समान आणि आपले जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हरलो. मला माहित नाही हा तह असेल तर तहात हरलो की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हरलोय की जिंकलोय? आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब, आदेश
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त तुमचा आदेश.
एकच लक्षात ठेवा, मी अर्थातच शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे.
हो साहेब, 100%.
तुमच्या भरोश्यावरतीच जे काही करतो ते मी करू शकतोय. म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी शिवसेना आणि महाराष्ट्राला पुढे.
असंच राहणार साहेब.
तर देवेंद्र फडणवीसांनी या अशा गमजा मारूच नये. आजच्या काळात सगळं काही मीडियावर ऑन रेकॉर्ड असतं, त्यामुळे तुम्ही कधीही अशा गमजा माराल तर आम्ही असे पुरावे दाखवत राहू. आणि काय म्हणतात हे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मीडियाने हे लिहून ठेवावं, तुमच्याकडे क्लिप सेव्ह ठेवावेत वगैरे वगैरे, बोलघेवडेपणा. देवेंद्र फडणवीसांना कदाचित तो विसर पडला असावा की अशाच काही क्लिप्स मीडियाकडे अजूनही आहेत. काय म्हणाले ते देवेंद्र फडणवीस मीडियाला संबोधून की मीडिया, ज्या कोणी मीडिया इथे उभ्या आहेत, उपस्थित आहेत, त्या सर्वांनी हे सगळं लिहून ठेवावं, सेव्ह ठेवावं. आजच सांगतो, इथून पुढचा जो कोणी महापौर बनेल तो महायुतीचा, त्यांना त्यांच्यासाठी आता ते एक मजबुरी म्हणता येईल, महायुतीचा बनेल, पण कोणी सोबत येईल किंवा सोबत येणार नाही. लक्षात घ्या, हा काय इशारा आहे, कोणाला इशारा आहे, हे काही आता तुम्हाला नवीन राजकारण सांगायची मला गरज नाही. कोणी सोबत येईल, कोणी सोबत येणार नाही, पण तर महायुती म्हणावं लागतं. एकट्या हाती भाजप म्हणता येत नाही, कारण याच कुबड्यांच्या आधारावर यांनी सत्ता मिळवलेली आहे. म्हणजे त्यावेळेसची इकडून राष्ट्रवादी फोडून, इकडून शिवसेना फोडून, त्यावेळेसची सत्ता, मग नंतरचे झालेले सगळे सरकारमान्य पैशाच्या आधारावरच्या योजना, या सगळ्यातनं आणि नंतर आणखी काय गौडबंगाल झालं सगळं तुमच्या सर्वांसमोर आहे. त्यामुळे त्यांचीही मजबुरी असू शकते महायुती म्हणणं, पण शेवटी इशारा द्यायचा तो दिलाच. काय म्हणाले? कोणी सोबत येवो किंवा न येवो, सत्ता आमचीच येणार. काय म्हणाले पहा.
इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं, ते शूट देखील करून घ्यावं, त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात. काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही.
ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस तुम्ही मीडियाला सांगता की हे लिहून ठेवा, सेव्ह करून ठेवा, मग मीडियाकडे हे असले व्हिडिओ देखील आहेत. आम्ही कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर अजित पवारांसोबत युती म्हणजे नाही, नो नेवर, म्हणजे आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही. एक वेळ अविवाहित राहणं पसंत करू, पण राष्ट्रवादी काँग्रेसशी अजित पवारांशी कधी युती नाही, नो नेवर. 70,000 कोटी याव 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 काय काय बोलले जरा पहा.
संघर्ष केलेला नाही, एनसीपीसी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपद धर्म म्हणून.
नाही नाही नाही, आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही.
एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
नाही नाही, पण असं आहे की तुमची ठीक आहे, तुम्ही फार तळमळून सांगितलं, अगदी इथून सांगितलं, पटलं, पण तुमचे वरचे जे तिकडचे बसले ते होय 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 असं म्हटलं तर तुम्हाला हो हो करायला लागेल.
अहो, मी तुम्हाला एक सांगतो, राष्ट्रवादीची अवस्था या निवडणुकीमध्ये अशी होणार आहे की ते कोणाशी युती करण्याच्या लायकच राहणार नाही. ठीक आहे, दोन्ही प्रकारचे आले आहेत, आता काय करायचं, त्यांच्याच जास्त यायला लागलेत.
सर, उद्याचं समजा आता तुम्ही दोन नावं घेताय धर्माची, आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं, हे तुमच्या डबल स्टँडर्डला तुम्ही गोंडस नाव दिलंय का? हा. आणि जर समजा उद्या, म्हणजे अशक्य कोटीतली गोष्ट आहे, समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
जसं चितळे समितीच्या रिपोर्ट नंतर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं की कुठला घोटाळाच नाही आहे, किंवा आदर्शचा घोटाळा समोर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की घोटाळाच झाला नाही आहे, अशा मानसिकतेचे आम्ही नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, आणि ते येणारही नाही हो.
नाही जर समजा आले तर.
ते काय आमच्याकडे येणार आहेत, कशा करता तुम्ही उगीच त्यांना आपलं. आणि म्हणजे एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. शेवटी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून काही गोष्टी केल्या असल्या तरी देखील सांगतो, भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असतो, राष्ट्रवादीचे असो, इतर कुठल्या पक्षाचे असो, एखादा आमच्याशी संबंधितही असो, एखादा आमच्याशी संबंधितही असो, प्रत्येक व्यक्तीवर त्या ठिकाणी कारवाई होईल.
भाजपचे खासदार असोत.
त्यानंतर यांनी छत्रपती शिवरायांचं एक उदाहरण दिलं. म्हणाले, छत्रपती शिवरायांकडनं आपण प्रेरणा घेतो, त्यांच्याकडून आपण शिकतो. शिवाजी महाराजांनी वेळप्रसंगी काही किल्ले हे तहामध्ये दान केले होते, तहामध्ये देऊन टाकले होते, औरंगजेबाला देऊन टाकले होते. आणि वेळ आल्यानंतर छत्रपती शिवरायांनी पुन्हा ते किल्ले मिळवले, आपलं स्वराज्य पुन्हा बांधलं. म्हणजे वेळ प्रसंगी तह करणं आणि वेळ आल्यानंतर ते पुन्हा घेणं हे त्यांनी छत्रपती शिवरायांच्या उदाहरणादाखल त्यांनी सांगितलं. मग आता याच्यात त्यांना नेमकं काय सांगायचं होतं? म्हणजे वेळ प्रसंगी 56 आमदारवाल्याला मुख्यमंत्री बनवलं आणि वेळ स्वतःची आल्यानंतर किंवा आणल्यानंतर पुन्हा ते काढून घेतलं आणि आपल्याकडे घेतलं, हे असं म्हणायचंय. नेमकं ह्यांनी ह्या उदाहरणात कोणत्या भूमिकेत कुणाला ठेवलं हे यांनी स्वतः एकदा स्पष्ट करावं. जरा पहा काय म्हणाले.
छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेतलेले आपण लोक आहोत.
छत्रपतींनी ज्यावेळी स्वराज्याचे अनेक किल्ले जिंकले आणि जिंकल्यानंतर ज्यावेळी लक्षात आलं स्वराज्य वाचवायचं असेल तर किल्ले परत करावे लागतील आणि पुन्हा एकदा आपलं सैन्य उभं करावं लागेल, महाराजांनी किल्ले परत केले. पुन्हा एकदा 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित आपलं सैन्य उभं केलं आणि प्रत्येक किल्ला महाराजांनी परत मिळवला.
त्यानंतर हे देवेंद्र फडणवीस आले ब्रँडवर. हे म्हणतात, आणि यांनी उदाहरण कसलं दिलं माहितीये का? BESTच्या निवडणुकीचं, जे 12,000 मतदाराच्या निवडणुकीचं यांनी उदाहरण दिलं. म्हणाले या आमच्या दरेकरांनी, त्या आमच्या शशांक रावांनी आणि काय लाडांनी ठाकरे ब्रँडचा बँड वाजवला. खरं तर लक्षात घ्या, त्यानंतर 1.5 लाख मतदार असलेली ती मुंबई पोर्ट ट्रस्टची निवडणूक, कर्मचारी असलेली, त्याच्यात सगळ्याच्या सगळ्या जागा या शिवसेनेच्या एक हाती, लोकाधिकार समितीच्या एक हाती निवडून आल्या. त्यावर मात्र देवेंद्र फडणवीस चिडीचूप. बरं, आता देवेंद्र फडणवीस म्हणतायत ह्यांचा बँड वाजला, म्हणजे ह्याच्यात त्यांनी दोन्ही ठाकरेंना घेतलं. आता त्याच्यामध्ये राज ठाकरे सुद्धा आले. आता सन्माननीय राज साहेबांनी ज्यावेळेस लोकसभेला तुम्हाला पाठिंबा दिला होता, त्या पाठिंब्याच्या आधारावर देवेंद्र फडणवीस तुमचे ज्या 10-11 जागा आल्या ना महाराष्ट्रातनं, त्या 10-11 जागांमध्ये सुद्धा 4 ते 5 जागांवर मनसेचा जर तुम्हाला पाठिंबा नसता तर तुमचा बँड वाजला असता. मुंबई उत्तर पश्चिम 47 मतं, कोकणामध्ये 40,000 मतं, म्हणजे सबंध कोकण पट्ट्यात मनसेने सभा घेतली. मग विचार करा, 40,000 मतांनी नारायण राणे निवडून आले. त्यात सुद्धा एक डमी उमेदवार उभा केला होता विनायक राऊत नावाचा. म्हणजे 20,000 मतांचा तो फरक फक्त तिथे काय तो, ते 20,000 मतं मनसेची नसतील कोकणामध्ये, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये. मुंबई उत्तर पश्चिम 47 मतं, तिथेही सभा झाली. त्यानंतर बुलढाणा असेल, हातकणंगले असेल, अगदी कल्याण आणि ठाणे सुद्धा असेल. मला सांगावं, नाहीतर तुमचा तो बाजार कितीवर आटोपला असता, 4 ते 5 जागांवर. ह्यांनी सांगावं बँड वाजला. जरा पहा काय म्हणाले हे.
खरं म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांक राव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला.
तर म्हणे मुंबईकरांनी उत्तर दिलं, मुंबईकरांनी दाखवून दिलं महाराष्ट्राचा मुंबईचा ब्रँड कोण आहे. लोकसभेत तुमचा खेळ आटोपला होता, सावरून घेतला होता सगळा, तो असा जमा करून टाकला होता.
लोकसभेमध्ये तोंड दाखवायला जागा नाही उरली तर विधानसभेला सरकारी तिजोरीतून पैसा काढून लाडक्या योजना आणल्या. आता महाराष्ट्राचं कर्ज गेले 9,40,000 कोटींवर. अंगाशी येतंय, मी अंगाशी शब्द वापरला खरं तर, लक्षात घ्या. त्यानंतर हेच devendrafadnavis म्हणतायत आमच्या पक्षाची म्हणजे काय परंपरा, <laughs> अनुशासन परंपरा यांनी सांगाव्या. म्हणतायत आता साटम एक सामान्य कार्यकर्ता इथे अध्यक्ष झाला, म्हणजे शेलारांचा मुलगा त्याच्या जागी आला नाही किंवा लोढांचा मुलगा लोढांच्या जागी त्या पुन्हा त्या मुंबई अध्यक्षपदावर आला नाही. शेलार कुठे बसलेले आहेत माहितीये? कुठल्या कमिट्यांवर आहेत क्रिकेटच्या? आता लोढांचं तर काय वेगळं सांगायलाच नको, उभा महाराष्ट्र परिचित आहे. तुमच्याकडे छोट्या मोठ्या पदांवर कोणी येत नाही. तुमची जी नेपोटिझम असते, घराणेशाही, ती छोट्या मोठ्या पदांवर येत नाही. ती थेट बीसीसीआयच्या अध्यक्षपदी बसते, ती थेट चेअरमनपदी आयसीसीच्या बसते. कसल्या गमजा मारतात जरा बघा काय म्हणा.
आमची परंपरा बघा, या ठिकाणी एक साधारण कार्यकर्ता अमित साटम हा देखील या ठिकाणी भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो. लोढाजींनंतर लोढांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही, शेलारांच्या नंतर शेलारांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही, एक अमित साटम हा या ठिकाणी अध्यक्ष झाला. ही भारतीय जनता.
त्यानंतर या व्हिडिओच्या शेवटाला यांच्या भाषणातला जो अतिशय महत्वाचा मुद्दा तो आहे कोविड मधल्या कामांचा. म्हणे मुंबई महापालिकेकडे 70,000 कोटींच्या ठेवी होत्या, पण मुंबईकरांना ऑक्सिजन मिळत नव्हता, त्यांना चांगल्या सुविधा मिळत नव्हत्या वगैरे वगैरे. विचार करा, लुटून खाल्ली मुंबई महापालिका. त्या एफडी तर त्यांनी सामान्य परिस्थितीत तोडल्या आहेत. ही आता सामान्य परिस्थिती आहे. त्या काळात कोविड सारखी जागतिक महामारी होती, त्याही काळात शिवसेनेने ती रॅपिड ऍक्शन फोर्स चालू केल्या होत्या. रॅपिड ऍक्शन अगदी धारावी सारख्या ठिकाणी सुद्धा जगाने कौतुक केलं की अशा ठिकाणी कोविड कशा प्रकारे कंट्रोलमध्ये ठेवला. तुम्हाला red zone, orange zone, green zone सगळे तुम्हाला चांगले आठवत असतील. त्या काळामध्ये केंद्राकडनं येणारं 40,000 कोटींचं जीएसटीचा जो केंद्राचा परतावा होता तो सुद्धा थांबवून ठेवला होता. इतकं कोत्या मनाचं सरकार. महाराष्ट्राला व्हॅक्सिन मिळत नव्हत्या, कोविशिल्ड असेल, कोवॅक्सिन असेल, एकही व्हॅक्सिन महाराष्ट्राला मिळत नव्हती. त्या सगळ्या भाजप शासित राज्यांमध्ये जात नव्हत्या. त्यानंतर महाराष्ट्रातनं त्यांनी ऑक्सिजन एअरलिफ्ट केला, कारण महाराष्ट्रातनं वाया ट्रेन जर ऑक्सिजन गेला असता तर महाराष्ट्रात तो पकडला गेला असता. म्हणजे गोव्याकडे जाणारा ऑक्सिजन हा एअरलिफ्ट करावा लागला, गुजरात टू गोवा. विचार करा, एवढी सापत्न वागणूक महाराष्ट्राच्या बाबतीत. महाराष्ट्राला मिळालेल्या आयसीच्या मशीन्स सुद्धा या तांत्रिक बिघाडाच्या मशीन्स होत्या. महाराष्ट्राचा म्हणजे त्यावेळेस महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यांनी असं आवाहन केलं की मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करू नका, मदत करा ती प्रधानमंत्री पीएम केअर योजना.
विचार करा, म्हणजे इतकं कोतं मन आपण कधीही पाहिलं नाही. आणि त्यातही रेमडेसिवीर या औषधाचा काळा साठा ज्यावेळेस पोलिसांनी पकडला आणि तो काळा साठा कुठल्या राज्यासाठी जाणार होता विचार करा, त्यासाठी भाजपाचे नेते पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांवर दबाव टाकण्यासाठी पोहोचले होते. हे आम्ही दिवस विसरलो नाहीये. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात जरा पहा.
देऊ शकत नाही. अरे तुमची आवश्यकता कधी असते? सामान्य माणूस दुःखात असतो तेव्हा तुमची आवश्यकता असते. या कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी सामान्य माणसं मरत होती, ज्यावेळी सामान्य माणसांना बेड मिळत नव्हती, जेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हतं, ज्या काळामध्ये हजारो कोटी रुपये आपल्या तिजोरीत ठेवलेली मुंबई महानगरपालिका, ज्या महानगरपालिकेचे 70,000 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, त्या महानगरपालिकेकडनं केवळ एवढीच अपेक्षा केली होती, तेव्हाच्या सत्ताधाऱ्याकडनं एवढीच अपेक्षा केली होती, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या करा, सामान्य माणसाला ऑक्सिजन द्या, त्याला बेड उपलब्ध करून द्या. पण त्याच्याही मध्ये यांनी
त्यावेळेस देवेंद्र फडणवीस या अशा मुद्द्यांना हात घालतात त्यावेळेस खरं तर नवल वाटतं, कुठून येतो हा एवढं बोलण्याचा आत्मविश्वास आणि कुठल्या तथ्यांवर हे बोलत असतात. यांना नैतिक अधिकार सुद्धा नाही या सगळ्या विषयांवर बोलण्याचा. या सगळ्या गोष्टींचे पुरावे जगजाहीर आहेत. या तर मी निवडक गोष्टी सांगितल्या, कित्येक गोष्टी कोविड काळात झाल्या. त्याच कोविड काळामध्ये महाराष्ट्राचं सरकार कसं पाडायचं याची खलबतं रचण्यात आली होती. आणि कोविड काळामध्ये हा सगळा कांड केला नाही, कारण आजारी महाराष्ट्र स्वतःच्या हातात कोण घेणार, त्यापेक्षा महाराष्ट्र बरा होऊ दे त्यानंतर घेऊ, बरोबर. आजारी महाराष्ट्राला हातात घेण्याची यांच्यात ताकद नव्हती. असो, मला जास्त काही या विषयावर बोलायचं नाही, पण यांचं ते कालचं भाषण ऐकलं आणि नवल वाटलं. शेवटी देवेंद्र फडणवीसांना लोकही किती सिरियस घेत आहेत हे आता आपल्याला पाहायचंय. मुंबईकरांनो लक्षात घ्या, या सर्व गोष्टींना तुम्ही हलक्यात सोडू नका. हा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा पूर्णतः प्रयत्न काल केला गेलेला आहे. म्हणजे खान नावाचा महापौर किंवा काय म्हणाले आणखी मोहम्मद अली रोड सारखे रस्त्यांची नावं, हे सगळे आता प्रयत्न सुरू होतील. पुढच्या 3 महिन्यात बघा तुम्हाला काय काय पाहायला मिळतंय. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.